दोन नाही आता तीन हेक्टर नुकसानीची होणार नोंद, मदतीच्या यादीत नव्या शेतजमिनींचा समावेश. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे शेतकरी मित्र या एका विश्वसनीय अशा यूट्यूब चॅनल, जे की आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेतकरी मित्रांसाठी चालू केलेलं एक विश्वसनीय आणि महत्त्वपूर्ण असं चॅनल आहे. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना रोज विश्वसनीय अशा बातम्या पाहायला मिळतील, सरकारी योजनांबद्दल प्रत्येक महत्त्वपूर्ण आणि विश्वसनीय माहिती पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्हाला जर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ जाणून घ्यायचे असतील तर आपल्या मा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला आता ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्यातील अतिवृष्टीने हैराण झालेल्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच घोषणा करत दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरपर्यंतच्या नुकसानावर शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याचे स्पष्ट केले आहे. यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांना थोडासा आर्थिक आधार मिळाला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे सहा लाख हेक्टर क्षेत्राचे झालेले नुकसान आता तीन हेक्टरपर्यंत मदतीस पात्र ठरणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे जिल्ह्यातील सुमारे दोन पॉईंट सदुसष्ट लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून कृषी विभागाला सुधारित अहवाल राज्याकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अतिवृष्टीने एकशे पाच मंडळांवर तडाखा. मित्रांनो, मागील काही महिन्यांपासून झालेल्या सततच्या पावसामुळे यवतमाळ जिल्ह्यातील एकशे पाच मंडा महामंडळांमध्ये तब्बल सहा लाख हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाले आहे. कृषी विभागाने सुरुवातीला केंद्राच्या निकषानुसार फक्त दोन हेक्टरपर्यंतचे नुकसान नोंदवले होते. त्यामुळे अनेक शेतकरी मदतीपासून वंचित राहिले. मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांच्या घोषणेमुळे आता तीन हेक्टरपर्यंतच्या नुकसानाची नोंद आज पुन्हा घ्यावी लागणार आहे. सुधारित अहवाल राज्याला सादर होणार का? मित्रांनो, कृषी विभागाने यापूर्वी दोन हेक्टर निकषानुसार नुकसानाचा अहवाल राज्याला पाठवला होता. आता नवीन निर्णयानुसार सुधारित अहवाल तयार करून राज्य शासनाकडे सादर करावा लागणार आहे. जिल्ह्यात नुकसानाचे क्षेत्र वाढणार असून त्यानुसार मदतीची निधीही वाढवण्याची अपेक्षा आहे. दोन पॉईंट सदुसष्ट लाख शेतकऱ्यांना मिळणार का मदत? तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यात एकूण दोन लाख सदुसष्ट हजार दोनशे शेतकऱ्यांचे सहा लाख दहा हजार हेक्टर क्षेत्र अतिवृष्टीने बाधित झाले आहे. ऑगस्टमध्ये दोन लाख दहा हजार हेक्टर, सप्टेंबरमध्ये दोन लाख एक्केचाळीस हजार हेक्टर, सततच्या पावसामुळे बारा हजार हेक्टर, जून आणि जुलैमध्ये बाराशे हेक्टर, तसेच या सर्व शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत मदतीचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, मदतीच्या रकमेत वाढ होणार. मुख्यमंत्र्यांनी नुकतेच जाहीर केलेल्या पॅकेजनुसार कोरडवाहू क्षेत्र अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, बारामाही बागायती क्षेत्र सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर, बागायती क्षेत्र बत्तीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर. पूर्वीच्या निकषानुसार केवळ आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर मदत मिळत होती, मात्र संपूर्ण नुकसान ग्राह्य धरले जाणार नाही. तर मित्रांनो, सरकारने मदत देण्याची मर्यादा तीन हेक्टरपर्यंत ठेवली आहे. त्यामुळे काही क्षेत्र शेतकऱ्यांचे दहा ते वीस एकर क्षेत्राचे नुकसान झाले असले तरी त्यांना केवळ सात पॉईंट पन्नास एकर क्षेत्रावरच नुकसान भरपाई मिळणार आहे. उर्वरित नुकसान त्यांना स्वतः सहन करावे लागणार आहे. शेतकऱ्यांसाठी थोडासा दिलासा आहेच, परंतु मित्रांनो, अतिवृष्टी, कीटकनाशक खर्च आणि वाढत्या उत्पादन खर्चाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात सकारात्मक आणि दिलासादायक ठरणार आहे. मात्र प्रत्यक्ष मदत केव्हा आणि कशी मिळते हे आगामी काही दिवसांत स्पष्ट होणार आहे.
मुख्यमंत्र्यांच्या गाईडलाईन्स प्राप्त होताच त्यानुसार अहवाल दुरुस्तीची कार्यवाही सादर करावी लागेल. याची संपूर्ण माहिती उपलब्ध आहे. तो अहवाल तयार करून प्रक्रिया पूर्ण केली जाईल. ही प्रक्रिया लवकरच होईल.